हा, खंडोबा मंदिर आहे.
आपण कुठले? आपण कुठले?
व्हिडिओ घेतली चालती ना काका?
हां, आले का पूर्वी? आलेले का पूर्वी?
नाही नाही, हो पहिल्यांदा.
पहिल्यांदा आला. महाराजांच्या पादुका आहेत. ज्यावेळेस स्वामी अक्कलकोटमध्ये आले अठराशे सत्तावन्न साली, तीन दिवस बसून गेले त्यावर.
इथं तीन दिवस बसून होते का? अरे किती छान आहे. इथं काहीतरी
रिकाम्या चिलिमीमधून धूर आणि अग्नी काढून दाखवली. ती पहिली लीला महाराजांनी इथेच करून दाखवली.
हा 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 हा
तो इतिहासकार नावाच्या फकीराला कळून चुकलं की हे कोणीतरी सत्पुरुष आहेत. त्यांनी जाऊन ते चोळप्पा महाराजांना सांगितलं.
हा.
मग चोळप्पांनी इथे येऊन महाराजांना घरी घेऊन गेलं. जाताना पूर्वीच्या तीन मुखोट्या होत्या, महाराज येण्यापूर्वीच्या मूळच्या मुखोट्या खंडोबा, म्हाळसा, बाणाई अशा तिन्ही मुखोट्या महाराजांनी इकडून घेऊन जाऊन चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या. नंतर मुख्य मंदिर तिकडे बावीस वर्ष वास्तव्य केलं झाडाखाली. नंतर तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चोळप्पांच्या घरी समाधी दिली.
हॅलो हॅलो.
जाताना पूर्वीच्या मुखोट्या होत्या, महाराज येण्यापूर्वीच्या मूळच्या मुखोट्या खंडोबा, म्हाळसा, बाणाई अशा तिन्ही मुखोट्या महाराजांनी आपल्या सोबत घेऊन जाऊन त्या चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या. नंतर मुख्य झाडाखाली बावीस वर्ष वास्तव्य केलं. नंतर तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चोळप्पांच्या घरी समाधी.
धर पाया पडून मला.
सर्व
दिदू तू पण पाया पड.
मी घेतलं तिथं.
घेतलं का बरं?
हो.
कृष्णा पप्पाला बोलव. छान असं खंडोबा मंदिरमधलं बघा इथं अं, दर्शन झालं. काकांनी छान अशी सगळी माहिती सांगितली, एवढं छान वाटलं. अं, खंडोबा म्हाळसा अं, आणि ह्यांचे छान असे तिथं मुखवटे आहेत. कितपत क्लिअर ऐकायला मिळाले मला पण इतकं माहित नाही, पण इतकं सुंदर वाटलं ना की ती माहिती ऐकून. आणि काय होतं, नेहमी यायचं आणि अर्धवट दर्शन व्हायचं, महत्वाचं राहत होतं. आणि ती सारखं मनात एक खंत राहायची, कोणी कोणाचा व्हिडिओ बघितला की अं, आपण ते बघायचंच राहिलं बघायचंच राहिलं म्हणून. पण आज खूप भारी वाटतंय. आता चोळप्पांच्या मठा तुम्ही जर कधी आला तर नक्की अर्धवट करू नका, नक्की भेट द्या. चोळप्पा महाराजांचा मठ आहे हा.
एवढा मोठा पुढ- समोर एंट्री दिसते हो, पुढूनच आहे हो. चला पुढून आहे, पुढून आहे. चप्पल सँडलाच काढा. आम्ही ज्यावेळेस इथं पोहोचलो तेव्हा इथं काहीतरी श्लोक वगैरे पूजा चालूच होती आणि पुढे तुम्हाला जाऊन ऐकायला भेटेलच की त्यांनी इथली चोळप्पा महाराजांच्या घराची म्हणा किंवा ह्या मठाची पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्ही लक्ष देऊन नक्की ऐका. आणि इथून आत गेल्यानंतर महाराजांच्या वापरलेल्या जुन्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत, अंगरखा वगैरे, ते पण बघायला बिलकुल विसरू नका. खूप छान माहिती पण सांगत आहेत, ती पण ऐका.
ते स्वामी भक्त चोळप्पा महाराज, हे चोळप्पा महाराजांचं घर. स्वामींनी चोळप्पा महाराजांच्या घरी आल्यानंतर चोळप्पा महाराजांचं घर पाडवलं आणि स्वामींनी चोळप्पा महाराजांच्या घराला मंदिर बनवलं. आपल्याला जे दगडी बांधकाम दिसत आहे ते चोळप्पा महाराजांच्या घराला स्वामींनी मंदिर बनवलं. आणि या चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये स्वामी महाराज एकवीस वर्ष वास्तव्य केले आणि त्या एकवीस वर्ष वास्तव्यामध्ये चोळप्पा महाराजांनी स्वामी महाराजांची अत्यंत मनोभावे सेवा केली. त्यानंतर स्वामींनी चोळप्पा महाराजांना विचारले की चोळप्पा, तू माझी एकवीस वर्षे सेवा केलेली आहे, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, तुझी काय इच्छा आहे मला सांग. पण चोळप्पा महाराजांनी कुठल्या सुखावरती आशा न ठेवता स्वामींना म्हणाले की ए उमेश जरा थांब, इथे आला होतो शांत. स्वामींनी चोळप्पा महाराजांनी स्वामींना सांगितले की चोळप्पा स्वामी, तुम्ही माझ्या घरामध्ये समाधी घ्यायची आणि माझी माझ्या पुढील वंशजाकडनं ही समाधीची सेवा अखंड चालू ठेवावी. त्यानंतर मग स्वामींनी चोळप्पा महाराजांना वचन दिले की चोळप्पा, मी तुझ्या घरामध्ये समाधी घेईन आणि तुझी सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेन. तीस एप्रिल चैत्र वद्य त्रयोदशी अठराशे अठ्याहत्तरला स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये समाधी घेतली. समोर जे अलंकार ठेवलेलं दिसत आहे ते अक्कलकोट स्वामी महाराजांची समाधी आहे आणि स्वामींनी वापरलेली पादुका आहेत. स्वामींना समाधी येऊन एकशे पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाले. स्वामींनी ते समाधी घेतल्यानंतर गावोगावी मठ मंदिरे झाले. मठ मंदिरे अनेक असतात, समाधी एकच असते. म्हणून या स्थानाला महत्व जास्त आहे. आता इथे गुरुजी आहेत ते चोळप्पा महाराजांचे वंशज आहेत. तर उद्या हनुमान जयंती आणि पौर्णिमा आहे, तर आपल्या नावाने उद्या पौर्णिमा निमित्त कोणाला स्वामींच्या समाधीला अभिषेक, पूजा, अन्नदान, देणगी, सेवा काय सेवा करायची इच्छा असेल, आपल्या इथे पूर्ण नाव पत्ता गोत्र लिहून दिला, आपल्या नावे उद्या पौर्णिमा निमित्त गुरुजी अभिषेक करतात आणि प्रसादांकारा घरी बायपोस्टनी प्रसादांकारा पाठवून देतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की.
वंशज कोण आहेत चोळप्पा महाराजांचे वंशज?
हो, आम्हीच होतो.
तुम्हीच आहे का? किती व्हिडिओ घेऊ का तुमची?
पाच पाच
म्हणजे तुम्ही पाचवी पिढी आहे चोळप्पा महाराजांची.
अन्नदान सेवा आणि अमाऊंट
कितीची करू शकतोय?
किती तुमच्या यथाशक्ती. अभिषेक करायचा असेल तर पाचशे एकावन्न पासून.
ओटीत घेऊ का हातात घेऊ? हा, छान असं बघा दर्शन झालं आमचं. ओटीला मस्त असा नारळ मिळाला चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये आणि इतकं छान वाटतंय इथं शांत. व्हिडिओत तुम्हाला कितपत क्लिअर ऐकायला मिळालं माहित नाही, पण स्वतः महाराजांनी इथं एकवीस वर्ष वास्तव्य केलंय आणि चोळप्पा महाराजांनी स्वामींना मागितलं होतं की तुम्हाला इथं समाधी घ्यावी लागेल आणि माझ्या प्रत्येक पिढीला तुमची सेवा करता यावी. तर किती छान मागितलं ना त्यांच्याकडं. आपण बघा सगळं संसारातलं मागतो आणि त्यांनी स्वतः समाधी घ्यायला लावली आणि ह्या जागेची केवढी मोठी पुण्याई आणि शिल्लक असेल. हे चोळप्पा महाराजांचं घर आहे आणि इथं स्वामींनी समाधी घेतलेली आहे. आज इतकं भरून पावल्यासारखं वाटायला लागलंय की इतकं छान दर्शन वगैरे झालं सगळं, मस्त वाटायला लागलं एकदम आनंदी आनंद. छान वाटतंय ना इथं, मस्त एकदम. आणि माझ्या दिदूची फार इच्छा होती की स्वामींचं समाधी मंदिर कुठं आहे, समाधी बघायची, असं तिची इच्छा होती. आणि आम्हाला पण इतकं इतके वर्ष माहीत नव्हतं आणि आत्ता माहीत झालं यावेळेस की इथं समाधी आहे. आणि ते जे तुम्हाला दाखवले ते पाचवी पिढी आहे चोळप्पा महाराजांची. काय तीर्थ आहे का? एक मिनिट रे भैया, हे कशाचं मंदिर आहे बाळा?
हे हे हनुमानच आहे.
हनुमान आहेत. आतमध्ये बघा दिवा तेवतोय छान असा,
ताई सेवेकरी
महादेवाची पिंड आणि त्यांचा वाडा आहे.
बाबा, बाबा सेवेकरी ताई, बाबा बाबा सेवेकरी बाबा.
सुट्टे पैसे आहेत का? द्या त्यांना. चोळप्पा महाराजांचा वाडा आणि घर. श्री स्वामी समर्थांच्या वापरलेल्या खडाव पादुका.
काय आहे सर कधी तो
का सवय त्यात. तिथं काय?
पर्स आणली ना ग कृष्णा इकडे ग बाळा. हे ओटीतलं टाक ग त्यात नीट धर. काय काय बघ, प्रसाद वगैरे आहे सांडल. चेन लाव पर्सची.
झालं.
विहीर आहे बघा हे. ते मालिकेत दाखवलं होतं बघ तसं चोळप्पाच्या इथून पाणी काढलेलं वगैरे. हम्म, पायऱ्या वगैरे उतरायसाठी. चला आतमध्ये चल दिदो.
आई कसली फ्रेश पाणी आहे त्यात.
हम्म हम्म चकाचक पाणी आहे. खाली पाण्यात पैसे पडलेले दिसते, तेवढं चकाचक पाणी आहे ते. हे बघ ज्वारीच्या कणसांचं लावले तोरण, किती सुंदर आहे ना.
ऐके बघ ते ठेवतात ते.
हा
चला इकडे इकडे नमस्कार करा. सावकाश सावकाश.
येते
चला.
कृष्णा, तू ये पाया पडून. सरकाव थोडस. आता बघा वाड्याच्या आतमध्ये गेल्यानंतर विहिरीच्या समोरच्या दिशेला एक छोटीशी रूम आहे आणि त्याच्यामध्ये स्वामींचा अंगरखा आणि जुनी जी समाधीचा फोटो आहे ना, अगदी जुना तो फोटो आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं जेव्हा कधी तुम्ही अक्कलकोटला जाल ना तर तेव्हा चोळप्पांचा वाडा मठ बघायला बिलकुल विसरू नका. तिथलंही दर्शन अवश्य घ्या, कारण तिथं आपल्याला स्वामींच्या जुन्या गोष्टी बघायला भेटत आहेत. आता बघा प्रसादासाठी प्रसादाच्या लाईनमध्ये आहे आणि डेंजर गर्दी अशी, सहा सात हॉल भरले प्रसादासाठी. पण इतक्या लांबून यायचं आणि स्वामींचा प्रसाद सोडून जायचं म्हणजे ते बुद्धीला न पटायसारखं आहे. त्यामुळं पुरुषांची लाईन वेगळी आहे. आम्ही तिघी इथं आहे, दिदो मी. आणि आता बघू किती वेळ लागतोय. आता तर सध्या सव्वा एक वाजलेत. अं, चोळप्पांचा मठ बघितला, अं, त्याच्यानंतर आता बाळप्पांचा मठ बघायचा आहे प्रसाद घेतल्यानंतर. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की चोळप्पाच्या मठामध्ये कधी जरी गेला तुम्ही ना तर आतल्या बाजूला जायचं मिस करू नका, कारण आतमध्ये स्वामींनी घातलेला अंगरखा, पादुका, मला अजून इतक्या गोष्टी काही फा फार फास्ट सांग सांगितल्यामुळे समजलं नाही, ते बघायचं मिस करू नका. नक्की बघा तुम्ही तिथं गेल्यानंतर विचारा थोडंसं, नाही तर मग प्रत्येक वेळेस यायचं अर्धवट दर्शन एवढ्या लांबून यायचं करून जायचं असं होतं. मी तर कित्येक वेळा आली असेल आणि योगायोगाच्या गोष्टी असतात, ज्या त्या वेळेसच त्या त्या गोष्टीचं दर्शन आपल्या प्रारब्धाप्रमाणे भेटत असतं. मी म्हणेन माझ्या लेकींना फार फार उत्सुकता होती, दोन तीन वर्ष झालं महागं लागल्या होत्या. आम्ही येऊन गेलतो एकदा दोनदा, परंतु त्या दोघींना यायचं होतं, तर त्यांच्या नशिबाने आज सगळंच दर्शन झाले माझं पण.
खरं तर अन्नदान हे श्रेष्ठदान आहे आणि केवढ्या मोठ्या प्रमाणात अक्कलकोटला अन्नदान होते हे बघितलं ना तर अगदी आश्चर्याची गोष्ट आहे. कारण हे काय एक दिवसापुरतं नाही आहे, रोज इथं ह्याच पद्धतीनं अन्नदान चालू असते. आणि इतका उत्तम प्रसाद होता, गव्हाची आणि साबुदाण्याची मिक्स अशी खीर होती. मस्त असा बघा प्रसाद वगैरे घेतला. आणि इथं तुम्ही आल्यानंतर अन्नदानासाठी सेवा देऊ शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. असं काही नाही की शंभर रुपयेपासून, म्हणजे त्याच्या हातून पण देऊ शकता, ज्याची त्याची मर्जी. आणि इथं मस्त अशी, अरे दिसत नाही, कपिला गाय आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाख, किती सुंदर आहे बघा. आणि मस्त अशा दोन्ही बाजूला दोन डिकमल आहेत. हे बघा, ही गाय खूप गोड आहे. आणि इकडं बसलेत हे सगळे जेवण म्हणजे प्रसाद घेऊन. आणि इथं असं ज्यांनी देणगी दिली ना त्यांचे नाव येते बघा वरती, तिथं त्यांनी किती दे-, देणगी दिली काय सगळं येतं तिथं डिटेल्समध्ये. कसं वाटलं मग दर्शन? छान वाटलं. प्रसाद खाऊन छान.
खूप छान.
चला गाडी आली.